तर मित्रांनो, मी आत्ता आलेलो आहे, तुम्ही माझ्या पाठीमागं पाहत असाल हा मोहोळमधील गवत्या मारुती आहे आणि या गवत्या मारुती या ठिकाणीच श्री स्वामी समर्थ एक कट्टा होता, त्या कट्ट्यावरती ते बसत होते आणि तो कट्टा कुठे होता आणि हा गवता मारु गवत्या मारुती कसा आहे याचा आता आपण दर्शन घेऊया. मी तुम्हाला दाखवतो मंदिर आत. तर मित्रांनो, हे आहे गवत्या मारुती मंदिर, तुम्ही पाहू शकता. आणि हे मारुती मंदिर असे आहे की समोर मारुतीची मूर्ती आहे आणि पुढच्या बाजूला जस महादेवाच्या मंदिरामध्ये जसा नंदी असतो तसा या मारुतीच्या समोर हा नंदी आहे. हे एक वेगळं स्वरूप या मंदिराचं आहे आणि तुम्ही पाहू शकता या मंदिराचं जे पूर्ण जीर्णोद्धार केलेला आहे आणि हे नवीन स्वरूपात मंदिर उभा केलेलं आहे. तर येथील स्थानिकाला मी विचारलं त्या कट्ट्याबाबत, तर तो कट्टा तुम्हाला मी दाखवतो. त्याच्या आधी आपण या गवत्या मारुतीचं दर्शन घेऊया, ज्या मारुतीवरती नजर आपल्या स्वामींची पडलेली आहे, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहत आहेत. तर आता आपण पाहूया तो कट्टा कोणत्या बाजूला होता. तर हा कट्टा गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे त्या बाजूला हा कट्टा होता. अशा पद्धतीने तुम्हाला स्लाइड शोमध्ये सुद्धा तो मी कट्टा दाखवतो. अशा पद्धतीने तो कट्टा होता. जीर्णोद्धाराच्या वेळेस हा कट्टा काढलेला आहे. तर अशा पद्धतीने स्वामी समर्थ येथीलच कट्ट्यावरती बसत होते, हे तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. तर मित्रांनो, हे जे ठिकाण आहे हे ठिकाण तुम्ही बस स्टँडमधून उतरल्यानंतर सरळ ज्यावेळेस मोहोळ रेल्वे स्टेशन मार्गाने सरळ चालत जाता त्यावेळेस तुम्हाला एक सिद्धार्थ नगर असा एक चौक लागेल. त्या चौकातून तुम्ही डाव्या बाजूला गेल्यानंतर तुम्हाला हा गवत्या मारुती मंदिर दिसेल. आणि मित्रांनो, या मंदिराचं जे लोकेशन आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, तुम्ही अवश्य पहा आणि एक वेळ अवश्य या ठिकाणी भेट द्या. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार.